प्रकट मुलाखत जी होणार आहे ती माननीय प्राध्यापक दीपक पवार सर घेणार, तर त्यांचं स्वागत सुद्धा फणे सरांनी करावं अशी विनंती करतो. यानंतर डॉक्टर सुजाता जाधव मॅडम यांना विनंती करतो, पुढचं स्वागत त्यांनी करावं. पॉप्युलर प्रकाशनच्या माननीय संपादक अस्मिता मोहिते मॅडम इथे आहेत, त्यांचं स्वागत डॉक्टर सुजाता जाधव यांनी करावं ही विनंती करतो. ते आपल्यासमोर प्रास्ताविक मांडतील.
मित्र हो, आजचा कार्यक्रम जो होत आहे त्यांना ही पहिली महत्त्वाची गोष्ट आहे. याचं कारण मराठी कार्यक्रम. दुसरी गोष्ट की माझा आणि डॉक्टर आंबेडकरांचा वैयक्तिक संबंध थोडाफार आला होता, त्याची मला आठवण येते. पहिली गोष्ट म्हणजे ते आमच्या पॉप्युलर मोकळे तेव्हा मी फार लहान होतो आणि मी फार तर त्यांना पाहिलं असेल, पण त्यानंतरच्या काळामध्ये मी एल्फिन्स्टन कॉलेजचा विद्यार्थी आणि ते एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये मुख्य पाहुणे म्हणून आले असताना विद्यार्थ्यांच्या वतीनं त्यांना काय हवं नको हे पाहण्याची जबाबदारी माझ्यावर होती. किंवा एक दोन तीन तास तरी मी त्यांना अगदी जवळनं पाहिलेलं होतं. परंतु त्यानंतर अर्थात वैयक्तिक संबंध पुढे राहिला नाही. आणि एक वाईट गोष्ट अशी झाली की मी माझ्या एम ए नंतर किंवा अगदी म्हातारपणी म्हणायला हरकत नाही, म्हणजे सत्तराव्या वर्षी पी एच डी करायचं ठरवलं आणि विषय होता गांधी अँड his ॲडव्हर्सरीज. आणि त्याच्यामध्ये डॉक्टर उषा मेहता यांच्या सल्ल्यावरनं मी अनेक टिळकांपासून नेहरू न घेता त्यातनं मी निवडले आणि सावरकर आणि आंबेडकर हे घेतले. त्यामुळे गांधी सावरकर आंबेडकर असा माझा प्रबंध होता. आणि ती सुरुवातच मुळी गांधी विरोधक या भूमिकेतनं मी विचार केल्यामुळं कदाचित मला बाबासाहेब समजलेच नाही. आणि मला आठवतं की ज्यावेळेला माझ्या बायकोला डॉक्टर समंता जाताना मी त्यांना म्हटलं, तर मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो की मला बाबासाहेब समजलेले नाहीत, मी लिहिलं आहे खरं, तर मला सांगा. तर आज मी इथं आलो आहे तर मुख्यतः गिरीश कुबेर आणि मुणगेकर आणि तुषार पवार यांच्याकडनं थोडंफार त्याबद्दल मला कळावं या उद्देशानं आलेलो आहे. आणि त्या दृष्टीने तुमच्यासारखाच मी तुमच्याबरोबर येऊन ऐकणार आहे ते काय बोलतायत ते. तर फक्त पॉप्युलर प्रकाशनचं हे पुस्तक आज प्रसिद्ध होत आहे. खरं म्हणजे सहसा मी ज्यावेळेला पूर्णपणे कार्यरत होतो त्यावेळेला सगळी पुस्तकं आधी वाचून त्याच्यावर विचार पण झालेला असेल, परंतु आता या वयात मी ते.